नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आता सांगोलची यात्रा पण चालू आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारभाव घरबसल्या पाहायला मिळतात. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर आज आपण सांगोला बाजारातील पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो, जर्सी आहे गाई, जर्सी
जर्सी मध्ये जर्सी पहिल्यावर काय आदत आहे, दात नाही लावला.
पहिला रोय दाताला आदत आहे मित्रांनो. जर्सी कालवड आहे, बघू शकताय तुम्ही. जर्सी लवरसाठी पहिला रोय. किती दिवस गेला अजूनही? 15 दिवस टाइम आहे. सडाला वगैरे कसाला बघू शकताय. जर्सी फेस क्वालिटी तुम्ही बघू शकताय. जर्सी ब्रेड, दाताला आदत, पहिला रू कालवड आहे. गाव कुठलं?
माळशिरस उमरे देगाव.
माळशिरस. बरोबर आहे. किती सांगता हिचं?
तुझं 50.
50,000. मोबाईल नंबर सांगा की.
98 81 83 94 23.
98 81 83 94 23. जर्सी. हो, नमस्कार. किती वेळ येताची ही? किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. दाताला कशी आहे? 4 दात. किती दिवस टाइम आहे हिला अजून? येलेले. दूध किती चालू आहे? 7-8, 7-8 लिटर. बरोबर. किती सांगताय हिचं? किती सांगताय किंमत? काय सांगताय म्हणलो? 60,000 किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय. व्यवहार चालू आहे शेतकऱ्याचा, गडबडीत आहे ती. कितीला झाला व्यवहार हिचा? 41. पार्टी बघू शकताय मित्रांनो, 41,000ला गाय दिली. पार्टी गाय आहे.
14 लिटर दूध आहे बघा तिला.
14 लिटर दूध चालू आहे.
7 7 6 दात आहे, 6 दात आहे.
किती वेळ येतात?
पहिल्यांदा येईल वासरू.
6 दात. 6 दात पहिला रोला वेलेला आहे. दूध किती चालू आहे?
दूध 14 लिटर वर आहे बघा, 7-7 लिटर आहे.
14 लिटरवर चालू आहे दूध. आणि किती लिहिले?
41,000 व्यवहार झाला.
41,000ला व्यवहार झाला आहे. मोबाईल नंबर सांगा की.
89 99 98 05 18.
89 99 98 05 11 18.
05 18. 18.
ठीक आहे. किती वेळ पाहिजे बाहेर?
तिसऱ्या पार्टी आहे काय? पार्टी आहे काय? बघू शकता मित्रांनो, तिसऱ्या वेताची पार्टी काय आहे. दूध किती चालू आहे? दोन टायमाचं? दोन टायमाचं दिवसाच 10 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तिसऱ्या वेताची पार्टी काय आहे. गाव कुठलं? गाव महूद. किती सांगता इथं? 40,000. मोबाईल नंबर सांगा की. 83 90 25 33 12. शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावात आहे? चिंचोली. किती वेळ आहे? पहिला रो. बघू शकताय मित्रांनो, पहिला रोला ऑर्डर कशी बनली. पहिला रो कालवड आहे. कासला वगैरे बघू शकताय. तो दाताला कशी आहे? चार दात. पहिला रो चार दात आहे. ऑर्डर बघू शकताय तुम्ही. किती पिळेल पहिला रोला कमेंट करा. किती सांगताय? 1,30,000. मोबाईल नंबर सांगा की. 95 61 63 65 50. पहिलं रो चार दात. ऑर्डर बघू शकताय मित्रांनो, टॉपचं कालवड आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे? चिंचोली. किती वेळ येतात आहे? पहिलं रो आहे. दाताला कसा आहे? चार दात. मित्रांनो बघू शकताय पहिला रो ऑर्डर, पहिला रो टॉप कालवड आहे मित्रांनो. हे सुद्धा चार दात आहे. किती दिवस घेईल अजून? आठवडाभर घेईल. कासाला बघू शकताय तुम्ही, पहिला रो चार दात. किती सांगताय? 1.5 लाख रुपये. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली आहे मित्रांनो. कालवड पण त्या मापाला आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 77 09 69 20 52. पहिलं रोज चार दात. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती वेळाचा जाई?
आता तिसऱ्यांदा झाले.
तिसऱ्यांदा. विल आहे काय? विल आहे. तिसऱ्यांदा बघू शकताय मित्रांनो, गायचं बॉडी स्ट्रक्चर केवढी गाय आहे. वेलेले. खाली काय आहे? कालवड. किती दूध पिळल?
त्याला मालकाने सांगितले 22-23 लिटर पिळे म्हणून.
22-23 लिटर पिळली दुसऱ्या हाताला. आता तिसऱ्याला वेली आहे. बघू शकताय मित्रांनो, तिसऱ्या हाताची मोठ्या मापाची गाय आहे. किती सांगता येईल?
सांगायला सांगतो 1,05,000.
1,05,000. 22 लिटर दूध. मोबाईल नंबर सांगा की.
500
98 500 17 103.
500 103.
गाव अकलूज. ठीक आहे. हो, नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. निर्लिमगाव.
निरनिमगाव. किती वेळ येताची ही?
हे तिसऱ्या दुसऱ्या
दुसऱ्या येताची. दाताला कसे?
दाताला ते कर्जात करते.
कडदात. किती पिळी पहिल्या रोला?
18.
18-19 लिटर. किती दिवस टाइम आहे अजून? 10 दिवस. काय सांगता येईल?
तिचं 90,000.
90,000. आणि जर द्यायचीच म्हणलं तर किती?
70ला मागते, दोन कमी 70ला मागते ती. 70च्या बाहेर काय बी द्यायची.
70ला शेंडी लावून द्यायची. बघू शकताय मित्रांनो, 70ला शेंडी लावून द्यायची. काय ही किती वेळ आहे?
हे तिसऱ्यांदा खाली व्हायला.
तिसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला एक 8 दिवस बाकी आहे, 6 7 7 दिवस बाकी आहे, 7-8 दिवस.
8 दिवस, 7 दिवस. ही किती वेळ आहे दुसऱ्या हाताला?
ही 26 लिटर, 26 गॅरंटी.
26 गॅरंटेड 26 लिटर.
हा,
ही फायनलच द्यायची म्हणलं तर कितीला द्यायची?
फायनलच द्यायची हिला 95ला, 90ला मागते.
90ला मागते, 95ला द्यायची. 26 लिटर दूध.
दूध 26 लिटर.
बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे, 26 लिटर दूध, 95,000ला द्यायची. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
93 70 70 27.
93 70 70 27 72. गाव निरनिमगाव.
निर्निमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हे किती आहे त्याचे?
ती पहिला
पहिला रो. दाताला?
दाताला बिन जाते, आदत आहे, आदत.
दाताला आदत आहे. किती दिवस गेला अजून?
ते आणि आता वरच्या दिवसात आहे.
बघू शकताय मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. सडाला वगैरे अजून 10-12 दिवस टाइम आहे हिला. दाताला आदत आहे. हिचं काय सांगताय?
तिचं 90,000 आहे.
90,000. त्यातनं कमी जास्त होईल ना?
70ची मागणी चालू आहे, 70ची मागणी चालू आहे.
70ची मागणी चालू आहे.
काय बी बाहेर द्यायची.
70च्या वरनं आलं देऊन टाकायची.
हा, काय बी.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
93 70 70 27 72.
93 70 70 27 72. ओके. नमस्कार. किती किती येतात त्या? किती किती येतात त्या? किती किती येतात ते?
दोन दात.
दोन्ही दोन दोन दात. बघू शकताय मित्रांनो, पहिल्या येता दोन दोन दात आहे त्या. गाव कुठलं?
गाव वैराग.
वैराग. किती किती दिवस घेतले अजून? टाइम किती किती दिवस आहे?
बाई 10-10 दिवस घेतले.
10-10 दिवस.
8 10 8 10.
दोन दोन दात आहे त्या ना? दोन दोन दात.
दोन दोन दात आहे त्या.
काय सांगताय जोडीचं?
10-10 लिटर पहिल्या येताला 9-9 8-8 लिटर दिल्या.
बरोबर. किती सांगताय जोडीच? किती सांगताय जोडीच? किती सांगताय?
जोडी सांगतो बघा 21.
1,20,000. बघू शकताय मी.
आणि द्यायचे 1.10.
एक दहा 55,000 आहे भावात द्यायच्या.
दोन दात आहे त्या दोन्ही बी.
दोन्ही दोन दोन दात. Mobile number?
99 21 28
99 21 28 45 00.
45 00.
Nandubhau Shinde, Vairag.
Vairag Dorale, तालुका बार्शी. पाचवा दात पाडलेलं नव्हे. तुम्ही स्टेटस ठेवत नाही राव, एक स्टेटस ठेवता एक तास सोडून द्या राव.
किती वेळ येतात आई?
पहिल्यांदा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या येताल. किती वेळ आहे पहिल्या रोला?
पहिल्या 24.
24 लिटर. 24 लिटर. बरोबर. गाव कुठलं? इंदापूर. किती सांगता याचं?
1,05,000.
किती?
1,05,000.
1,05,000. बघू शकताय मित्रांनो, 1,05,000 किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
95 52 70 67 85.
95 52 70 67 85. ठीक आहे.